हा, केला सर, केला.
दुष्काळी म्हणून ओळख असलेल्या आणि अध्यात्मिक महत्व लाभलेल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा आता थोडक्यात आढावा घेऊया.
डोंगर रांगांच्या कुशीत वसलेला धाराशिव जिल्हा मुख्यत्वे महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक तुळजाभवानी मातेचं मंदिर असलेलं तुळजापूर, जैन धर्मियांचं पवित्र तीर्थक्षेत्र, दक्षिण काशी कुंथलगिरी इथलं कुलभूषण देशभूषण यांचं मंदिर यासाठी ओळखला जातो. सातवाहनकालीन आर्थिक राजधानीचं केंद्र अशी या जिल्ह्याची ओळख आहे. नळदुर्ग आणि परांड्याचे किल्ले आणि नुकतंच भौगोलिक मानांकन मिळालेली तुळजाभवानी मातेची कवड्याची माळ आणि कुंथलगिरीचा खवा ही देखील या जिल्ह्याची ओळख आहे. धाराशिव जिल्हा देशातल्या आकांक्षी जिल्ह्यांपैकी एक आहे. या जिल्ह्याचं नामांतर झालं असलं तरी निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार या निवडणुकीतही इथल्या लोकसभा मतदारसंघाचं पूर्वीचं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ हेच नाव वापरात असेल. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा हे धाराशिव जिल्ह्यातले चार विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून सोलापूर जिल्ह्यातले बार्शी आणि लातूर जिल्ह्यातल्या औसा असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजपाचे आमदार असून उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातले आमदार कैलास पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर पासून अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेला हा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर पद्मसिंह पाटील इथून विजयी झाले होते. तर शिवसेना भाजपा युतीकडून शिवसेनेच्या तिकिटावर प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी दोन हजार चौदा पासून आणि दोन हजार एकोणीस पासून ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेत या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ओमराजे निंबाळकर यावेळीही निवडणुकीच्या रिंगणात असले तरी ते महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दुष्काळी जिल्हा अशी ओळख असल्यानं तीव्र पाणी टंचाईची समस्या या जिल्ह्याला भेडसावत असते. तुळजापूरसारखं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असूनही धाराशिवचा अपेक्षित विकास झालेला नाही. शिक्षण आणि आरोग्यविषयक पायाभूत सुविधांचा, रोजगाराचा अभाव, सिंचनाच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या अशा अनेक समस्यांमुळे हा जिल्हा विकासापासून दूर राहिलेला आहे. केंद्र सरकारच्या आकांक्षी जिल्ह्यांच्या यादीत समावेश झाल्यानंतर झालेल्या विकास कामांमुळे परिस्थितीत झालेला बदल यावर या निवडणुकीत भर दिला जाण्याची शक्यता आहे.